आज आपण बनवणार आहे वल्ला बोंबील, वल्ला बोंबील सुक्का मसालावालं. आणि तुम्हाला मी साहित्य दाखवतो काय काय लागतंय ते. या जरा इकडे. आपल्याला लागणार आहे हिरवी लसूण, हिरवी मिरची, कांदा, टमाटर आणि तेल. आणि हे बघा, हे फ्रेश फ्रेश बोंबील, हे फ्रेश बोंबील, हे बघा, हे फ्रेश बोंबील, हे बघा, एकदम ताजे तडफडीत. आणि हे आहे हळद, ही आपल्याला हळद घेणार आपण, लाल मिरची घेणार आणि आपला हा गोडा मसाला आणि धना पावडर, मीठ आणि हे सर्व मिक्स करून आपण एक भाजी तयार करू. भाजी अशी मस्त बनवू ना, बोंबलाची भाजी, वल्ल्या बोंबलाची भाजी, बॉम्बे डक पण बोलतात काही लोक. आणि सर्वप्रथम आपण घेणार आहे तेल, तेल घेणार आहे. तेल थोडं गरम झाल्याच्या नंतर, तेल गरम गरम झाल्याच्या नंतर आपण टाकणार आहे पहिले मिरची. हे बघा, ही मिरची टाकणार आहे, कारण मिरची थोडी तेलामध्ये चांगली मस्त झाली का ना. हे बघा, मिरची चांगली तडतड तडतड वाजायला लागली. हे बघा, आणि नंतर मिरची तडतडलीवरती आपण टाकणार आहे लसूण. हे बघा, लसूण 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 चांगली तडतडली कारण आपण टाकणार आहे कांदे. कांदा चांगला व्यवस्थित चांगला चेपून घ्यायचं, कांदा चांगला व्यवस्थित चेपून घ्यायचं, चांगला व्यवस्थित कांदा शेकला पाहिजे. हे बघा, कांदा थोडा शेकत चाललाय, आता थोडं लाल होत चाललंय कांदा. हे बघा, व्यवस्थित झाले कांदा. तर कांदा टाकल्यानंतर आपण टाकणार आहे टमाटे. टमाटे टमाटे टाकल्यानंतर आपल्या टमाटा शिजासाठी टाकणार आहे आपण मीठ. मीठ हे बघा, मीठ टाकायला लागतं तेव्हा टमाटर शिजतं, कांदा शिजतं लवकर. तर टमाटर शिजले, थोडे शिजले तर आपण टाकणार आहे थोडं हळद आणि मिरची, लाल मिरची पावडर आणि धना पावडर आणि आपला गोडा मसाला, महाराष्ट्र गोडा मसाला, आपला गोडा मसाला.
बघा टमाटर कसे मस्त शिजायला लागलेले आहेत. आणि दुसरा आपण टाकणार आहे, दुसरा एक आहे मटन मसाला. मटन मसाला टाकलेला आहे, मटन मसाला. बघा टमाटर कसे शिजले हे बघा. मीठ टाकल्याने टमाटर चांगले शिजतात. बघा कशी ग्रेव्ही फिटून आली. त्यानंतर टाकणार थोडासा पाणी, पाणी टाकणार आहे, कारण आम्हाला भातासंगती खायची आहे, भातासंगती खायची आहे, भातासंगती खायची आहे. आता आपण थोडा ढाकण ठेवू. ढाकण ठेवले होती थोडा शिजून देऊ, व्यवस्थित शिजून देऊ मस्तपैकी. तरी 2 मिनटं शिजून देऊ आपण रस्सा चांगला व्यवस्थित. त्यानंतर आपण टाकू बोंबील, ओले बोंबील म्हणजे बॉम्बे डक बोलतात त्याला, बॉम्बे डक. आणि हे थंडीच्या सीझनमध्ये ते जास्त भेटतात आणि खूप छान लागतात खायला. आणि सिंपल रेसिपी आहे, सिंपल रेसिपी आहे. काही गरम मसाले वगैरे जास्त यूज नाही करायची, कारण गरम मसाला जास्त यूज नाहीच करायचं. बघा हे आपले झाले ग्रेव्ही चांगली चांगली व्यवस्थित तयार. आणि आपल्याला भातासंगी खायची आणि बोंबील पण पाणी सोडेल, बोंबील पण पाणी सोडेल, म्हणजे आपल्याला थोडा रस्सा चांगला व्यवस्थित होईल. चांगला आपला बघा ग्रेव्ही चांगली खट्टी आणि उकली पण चांगली आले. आणि आपण त्याच्यामध्ये टाकूया आता बोंबील. हे बघा बोंबील, बोंबील रस्सा, बोंबील रसावाला करायचे आपल्याला, कारण ते रसावाले बोंबील खायला छान लागतात. आणि फ्रेश बोंबील आहे, फ्रेश बघा फ्रेश बोंबील आहे. थोडा आपण हलवून घेऊ, कारण भातासंगी खायला आपल्याला बोंबील फ्रेशच लागतील. आणि भातासंगी खायचं म्हणजे भात चांगलं लागतं खायला संगी. आणि थोडंसं आपण ढाकण ठेवू. ढाकण शिजले ठेवले का ना का थोडे व्यवस्थित होतील.
बघा, आता आपले बोंबील तयार झालेले आहेत. हे बघा, आता बोंबील आपले थोड्या टायमात शिजून जातील. बघा, मस्त बोंबील तयार झालेले आहेत बघा. आणि सिंपल रेसिपी बनवा आणि सिंपल रेसिपी बनवून खा तर छान लागतात. आणि आता थोडं आपली रेसिपी तयार झालेली आहे. आपण थोडं टाकणार आहे आता कोथिंबीर. कोथिंबीर जास्त शिजत ठेवल्यामध्ये हिरगालतील, त्यामुळं मी लिमिटमध्ये आहे, कारण पाणी पण सोडलेलं आहे. आता ऑलरेडी आपले बोंबील तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करून दाखवतो तुम्हाला. बघा, आता हे बघा, आपले बोंबील तयार. आणि रेसिपी आवडली तर बनवून पहा. आपले बोंबील तयार झालेले आहेत आणि आपली रेसिपी आवडली तर बनवून खा आणि सर्व करा, लोकांना सब पाठवा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय गुजरात.